माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
लोकसभा निवडणुकीसाठी solapur व माढा मतदारसंघाचे मतदान सात मे रोजी होणार आहे. तत्पूर्वी ज्या दिव्यांग व पंच्याऐंशी वर्षील मतदारांना केंद्रावर येऊन मतदान करता येत नाही त्यांचे मतदान करून घेणे सुरू झाले आहे. पहिल्याच दिवशी दिनांक सव्वीस रोजी solapur मतदारसंघातील अक्कलकोट, पंढरपूर व शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील सहाशे सहा मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. solapur लोकसभा मतदारसंघातील पंच्याऐंशी वर्षावरील एक हजार तीनशे बेचाळीस तर एकशे एक्क्याऐंशी दिव्यांग मतदारांनी घरबसल्या मतदान करणार असल्याचे कळविले आहे. त्यानुसार त्यांच्या घरी जाऊन जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पथके मतदान करून घेत आहेत. त्या पथकांमध्ये मतदान केंद्राचे अध्यक्ष, सूक्ष्म निरीक्षक, केंद्र सरकारचा कर्मचारी, मतदान सहाय्यक अधिकारी, व्हिडिओग्राफर, शिपाई, बी एल ओ, पोलीस वाहन चालक यांचा या पथकात समावेश आहे. दररोज साधारणतः एक पथक बारा ते तेरा मतदारांचेच मतदान करून घेऊ शकतो अशी स्थिती आहे. दक्षिण solapur शहर मध्य मोहोळ या तीन विधानसभा मतदारसंघातील दिव्यांग व पंच्याऐंशी वर्षावरील मतदारांचे मतदान अजून घेतलेले नाहीत. solapur जिल्ह्यात दिव्यांग व पंच्याऐंशी वर्षावरील ज्यांनी घरी बसून मतदान करण्याचा पर्याय निवडला आहे असे दोन हजार दोनशे सव्वीस मतदार आहेत. राहिलेल्या मतदानाचे बॅलेट पेपरवरील पुढील तीन दिवसात करून घेतले जाणार आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.